सुरेंद्रावैत पवार सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित सर्व कार्यकर्ते या ठिकाणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे कारण की वहिनी या राज्यसभेच्या खासदार व्हाव्यात हा पहिला ठराव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला आणि आज आग या ठिकाणी तर सत्कार्य करणाऱ्या वहिनींचा सत्कार या ठिकाणी या संपूर्ण वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळाली आहे तुम्ही आपल्या जीवन क्रमामध्ये चाळीस वर्ष चा जो कार्यभार दादांबरोबर सांभाळलेला आहे सामाजिक बांधकीचा आणि तो बसा जपण्याची संधी परत एकदा आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं मिळालेले आहे मी मी नाही परंतु विनंती की आपल्याला या ठिकाणी सदिच्छा देत असताना तुम्ही सगळ्यांनी देखील वहिनीची पाठराखण या ठिकाणी करावी आणि चांगलं काम करत असताना केंद्रातल्या राज्यमंत्री देखील वहिनीने व्हावं ही अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची देखील या ठिकाणी आहे आदरणीय महाराष्ट्राला गतिमान करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे सर्वसामान्य चव्हाणांचा वसा जपण्याचा प्रयत्न दादांनी जसा केला तसा बहिणींनी देखील दे केलेला आहे आणि या ठिकाणी बहिणींना मी विनंती करतो की आपण पत्रकार बंदोब घ्या सामोर जाऊया राष्ट्रवादीचे भरपूर नेते तुमच्याकडे होते मात्र बिनविरोध तुमची खासदारपदी निवड झाली आज पुणे शहर राष्ट्रवादीच्या वतीनं तुमचा सत्कार करायचा पहिली प्रतिक्रिया काय निवडणुकीला तुम्ही लोकसभा मध्ये गेलात केला पराभव सुटावा लागला मात्र आज परत एकदा खासदार म्हणून तुम्ही त्यांच्या समोर आहे आपली पहिली प्रतिक्रिया आज मी आपल्या सर्वांनाच धन्यवाद देते मला राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांनीच या माझ्या पदासाठी भरभरून सर्वांनीच मान्यता दिली आणि आज आपल्या समोर मी खासदार म्हणून इथे उपस्थित होण्यासाठी सर्वांनी सर्वांचं पाठवळ आहे आणि आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते राज्यसभेचे खासदार म्हणून मला निवडून देत असताना आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्या सर्वच तळागाळातल्या जनतेनी माझ्या या आठवड्यासाठी त्या निवडीसाठी तळमळीने प्रयत्न केले त्या सर्वांचाच मी सुरुवातीला आभार मानते आज माझ्या निवडीबद्दल राष्ट्रवादी पक्षाच्या या पुणे जिल्ह्यातल्या सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांनी जो माझ्या स्वागताचा इथे उत्साह ठेवलेला आहे त्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांचा आत्ता हा उत्साह बघूनच माझ्या या पुढील काळातील ऊर्जेसाठी माझ्या भरभरून कामासाठी ही ऊर्जा हीच माझ मला बळ देणारी असणार आहे आणि या ऊर्जेवरच मी माझं पुढचं काम करणार आहे आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी प्रचार करत असताना अनेक गोष्टींचा मला ज्या ज्या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी जाणवल्या आणि आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये माझं एकच ध्येय होत की बारामती विधानसभा मतदारसंघासारखाच विकास इतर तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये हो माझा नेहमीच प्रयत्न असणार आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या पद्धतीने करण्यासाठी मला माझी जनता बळ देईल यावर माझा विश्वास आहे

आम्ही जिथे तिथे दाखवतो चांगला होता पण जनतेचा कौल हा मान्यच करावा लागेल आणि आम्ही सगळेजणच आत्मपरीक्षण करत आहोत नक्कीच काय घडला असेल याची आम्ही सगळेजण कारण करत आहोत आणि नक्कीच त्याच्यावरती आम्ही हो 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 सगळेजण मिळून तोरडा काढतो पक्षाने ठराव की माझ्या पक्षातील लोकांचा हा मोठेपण आहे की त्यांना माझ्यावर भरपूर अपेक्षा आहे आणि मला असं वाटत की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन

आणि याच्यावर नक्कीच विचार पक्षाने ठराव देखील मांडला की तुम्हाला माझ्या पक्षातील लोकांचा हा मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहे आणि मला असं वाटत की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं स्वणं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन करेल म्हटलं आपल्याला माहितीये की आताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही यांच्यावरती सगळे जण करत आहोत आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि याच्यावर नक्कीच विचार करून कुठे वाटताल ग आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही विधान निवडणुकीमध्ये काय तुमच्या प्रयत्न असणार का काय तुमच्याकडनं फेर बदल केलं जाणार आरावर नक्कीच सगळेजण मिळून आता पक्ष राष्ट्रवादी <laughs> पक्ष त्यांची सर्वच वरिष्ठ नेते सगळेजणच

आपल्याच माध्यमातून हे रान उठवलं गेलं होतं पण मला असं वाटत कि एवढं पार्थ पवारांवरती रान उठवलं गेल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे हे नक्कीच सगळ्यांनाच माहिती मिळत त्याच्यामुळे परत ही घटना घडली

आप आप जिस जगह पे बैठे और यही से पहला रेजोल्यूशन पास हुआ था कि आपको राज्यसभा दिया जाए पुणे का विशेष प्रेम है आपको लगता है भारत के मुकाबले